वाढदिवस म्हणजे दिवस वाढला की कमी झाला?
वाढला. कमी झाला, कमी झाला.
कमी झाला की वाढला? एक
वाढला, वाढला. कमी झाला. कमी झाला.
मग दुःख व्हायला पाहिजे का आनंद व्हायला पाहिजे?
आनंद.
का बरं तुम्ही तर म्हणजे दिवस कमी झाला, मग आनंद कसं काय?
जास्त
माझं वय वाढायचं.
आपण जेव्हा जन्माला येतो आपल्या आईवडिलांच्या पोटी, आपल्या आईच्या पोटी, तेव्हा या जगामध्ये आपण अज्ञान असतो, अजाण असतो. पण हळूहळू आपल्या आसपासचा परिसर, आपल्यावर आपल्या आईवडिलांनी केलेले संस्कार, आपल्या वाटेला आलेली शाळा, आपले शिक्षक, आपल्या हाती सापडलेली पुस्तकं, आपण केलेलं वाचन, अभ्यास, आपला परिसर, आपण हे सगळं बघून शिकत असतो. आपल्या विचारांची, आपल्या बुद्धीची, आपल्या वयाची, आपल्या आयुष्याची जडणघडण सुरू होते. आणि हे जगता जगता एक एक वर्ष आपलं मागे मागे पडत जातं. मग वाढदिवस किंवा कमी असं काही नसतं. प्रत्येक दिवस हा 100 वर्ष पुरेल असा जगायचा. आपण किती वर्ष जगू किंवा किती वर्ष नाही ते अजिबात मनात आणायचं नाही. प्रत्येक दिवस स्पेशल म्हणूनच जगायचा. जसं की आज मयुरी जगत आहे, प्रत्येक दिवस स्पेशल म्हणून जगायचा. हे आमचे कुठलेतरी लेखक असं म्हणतात की अपना एक दिन ऐसा जिओ, आखरी समज के जिओ, की हा आपला शेवटचा दिवस आहे असं म्हणून प्रत्येक दिवस जगायचा. आपलं आयुष्य का मिळाले? आता आपल्या आसपासचं वातावरण असं आहे की आपल्याला सांगितलं जातं, का शिकायचंय? तर नोकरीसाठी शिकायचं. नोकरी का करायची आहे? पैसे कमवायचे. पैसे का कमवायचे? बाकी सगळ्या गोष्टी आल्या, गाडी, तुमचा मोबाईल, तुमचं बँक बॅलन्स. पण माणसाने का जगावं? का जगावं? तर दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी जगावं. आनंद अशी गोष्ट आहे की ते आपल्याकडे नसले तरी आपण दुसऱ्याला देऊ शकतो. कुठलंही इन्व्हेस्टमेंट करायची त्याच्यामध्ये गरज नाही. जसं पाठीमागे KBC वगैरे असतं ना, कोण बनेगा करोडपती, मी जर पैसे दिले माझे पैसे डबल होणार. तसं आनंदाचा आणि पैशाचा काही संबंध नाही. त्यामुळे आपण रोज दिवसभरात 24 घंट्यामधून एका जरी माणसाच्या चेहऱ्यावर हसू आणलं, आपल्यामुळे जर कोणी खळखळून हसलं तर तो दिवस आपण जगलो म्हणून समजायचं. रडवणारे खूप आहेत आसपास, हसवणाऱ्यांची कमी आहे. त्यामुळे आपण हसवणारे व्हा. बरं, आपण कधी हसलं पाहिजे? कोणी जर रस्त्याने वयस्कर माणूस पडला तर आपण हसायला पाहिजे का?
नाही.
एखाद्याला त्रास झाला तर आपण हसायला पाहिजे का?
नाही.
पण जर कोणी रडत असेल, आपल्या जवळचा माणूस आपल्या जवळ येऊन, तर आपण त्याच्यावर हसायचं नाही, आपण त्याला हसवायचं. मग तिथे विनोद सांगा, एखादा आनंदी किस्सा सांगा, एखादा कॉमेडी सिनेमातला सीन सांगा, म्हणजे तो काही वेळासाठी तरी त्याचं दुःख विसरेल. जगामध्ये भरपूर दुःख आहे, दुःख नाही असं कोणीही नाही. त्याची मुंगी असते ना, मुंगीला सुद्धा सकाळ झाली की दुःख आहे की मी तो अन्नाचा कण कुठून आणणार.
जगात प्रत्येक घटकाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक प्राण्याला दुःख आहे. जो तो आपापल्या परीने जगतो, पण तो जो वर ईश्वर आहे, आपल्या सगळ्यांचे प्रिन्सिपल गॉड, तो आपल्याला उपाशी उठवतो पण उपाशी झोपवत नाही. त्यामुळे आपण आनंद कमवायचा आणि आनंदासाठी जगायचं. पैसा, गाडी वगैरे ह्या गोष्टी डोक्यात आणायच्या नाही. चला, परत एकदा तुमच्या सर्वांच्या सहवासात तुम्ही एवढे भावी अधिकारी, यांची इतकी मोठमोठी स्वप्न आहेत की अब्दुल कलाम म्हटले होते की खरा भारत निर्माण करायचा असेल तर तो खेड्यातून निर्माण होईल, झोपडीमधून निर्माण होईल. महलांमध्ये फक्त बिझनेसची स्वप्न दाखवली जातात, माणुसकीची नाही. माणुसकी झोपडीतूनच तयार होते. बाबा आमटे कुठून घडले? शून्यातून. डॉक्टर आंबेडकर शून्यातून. साने गुरुजी, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, एवढे मोठमोठे उदाहरण. सिंधुताई सपकाळ स्मशानभूमीत राहायच्या. त्या म्हणायच्या की मला स्मशानभूमी माणसात राहण्यापेक्षा मला सुरक्षित वाटते, पण ही जी समाजात जी भूतं वावरतात मला त्यांची भीती वाटते. ही चालती बोलती भूतं. त्या स्मशानात राहिल्या, पण त्यांनी माणसांसाठी असा समाज निर्माण केला की तुम्ही कुठल्याही स्मशान वासनेची शिकार होऊ नये असं तुम्हाला त्यांनी संरक्षण बनवून दिलं. त्या सिंधुताई सपकाळ. त्या लोकांचा आदर्श घ्यायचा आणि पुढे पुढे जात राहायचं. आयुष्य किती आहे माहीत नाही. आयुष्य कोणाकडून शिकावं? फुलपाखराकडून. 2-3 दिवसाचं आयुष्य असतं, पण त्याला बघितलं की आपल्याला आनंद होतो. एवढी कुवत तरी आपल्यामध्ये पाहिजे. यात तुम्हा सर्वांना तुमच्या भावी वाटचालीसाठी आणि मयुरीला तिच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
छान बोलले सर.